नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर ह्याच्या आधी आपण व्हिडिओमध्ये डिस्कस केलेला आहे की 21 जुलैला गुरुपौर्णिमा येत आहे. तर त्या गुरुपौर्णिमाला कसं तुम्ही तुमच्या गुरूंना प्रसन्न करू शकता. व्हिडिओ नाही बघितलेला आहे तर एकदा बघून घ्या, डिटेलमध्ये व्हिडिओ दिलेली आहे, कोणती सेवा करायची, कशी करायची आहे आणि काय नाही, काय त्याचे नियम वगैरे ते तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. नाही बघितलं तर एकदा व्हिडिओ नक्की बघून घ्या. आणि आज आपण जाणून घेणार आहे की आपण जर स्वामी सेवांची स्वामी चरित्र जे सारामृत आहे त्याची जर अध्याय केला, त्याचा जर संकल्पयुक्त आपण जर सेवा केली तर त्याची काय फलश्रुती असतो. कारण कसं असतो, माणूस कितीही जर देवदेव केला तर त्याच्या मागे त्याचा काहीतरी एक स्वार्थ असतो. व्यक्ती जे आहे ते खूप स्वार्थी आहे, ते मनुष्याबद्दल किंवा देवाबद्दल. देवाची पूजा तो तेव्हाच करणार आहे जेव्हा तुम्ही एखादा जे प्रश्न आहे देव तुमचा सोडवणार आहे. जर एखादं तुम्हाला देवांना खूप मानताय आणि ते देव तुमचं काही प्रश्न सोडवतच नाहीये तर तुम्ही त्या देवांकडे मला असं वाटत नाही की तुमची जी सेवा आहे त्या देवांबद्दल कंटिन्यू राहणार आहे. तर जे देव आमची सगळ्या मनोकामना पूर्ण करतात किंवा आम्हाला संकटातून मुक्त करतात तेच देवांचा आम्ही सारखं पाठलाग करतो, त्याच देवांची आपण सेवा करतो. आणि तर त्याच्याने म्हणजे कुठं ना कुठं माणसाच्या डोक्यात असतं की मी हे जर करणार तर मला काय भेटणार, हे जर मी करणार आहे तर ते काय मला काय भेटणार आहे. तर सर्वात आधी तुम्ही जेव्हा संकल्पयुक्त सेवा करता तर खूप जण मागतात पैसा पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे. पण सगळ्या गोष्टी सोडून तुम्ही जर फक्त स्वामींना म्हणाले की स्वामी फक्त तुमची साथ हवी आहे मला माझ्या आयुष्यामध्ये, तर ते तो सुखात असो किंवा दुःखात असो, संकटात असो, कोणतीही तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असो, चांगले क्षण असतील, कसेही असेल, फक्त स्वामींची साथ मागा. कसं, कारण की जेव्हा युद्ध पांडवांना आणि कौरव आणि पांडवांना सांगितलं होतं, जेव्हा अर्जुनला त्यांनी विचारलं होतं की तुम्हाला काय पाहिजे, एकतर त्यांची भली मोठी सेना होती आणि दुसरीकडे फक्त एक श्रीकृष्ण होते. तर अर्जुनने श्रीकृष्णाला निवडलं कारण त्यांना माहिती आहे कृष्ण म्हणजे पूर्ण ब्रह्मांड आलेलं आहे. तुम्ही देवांची पूर्ण सेना घेऊनही काय करू शकला नाही, कारण की तिकडे जेव्हा तुम्ही मागितलेलं आहे, ज्या देवाला तुम्ही मागितले तर साक्षात पूर्ण ब्रह्मांड आहे. पण मग त्यांच्या मागे तुम्ही मला नोकरी, मला मुलगी हवाय, मुलगा हवाय, मला नोकरी पाहिजे किंवा माझं लग्न होत नाही आहे, हे सगळ्या जे समस्या आहे ते तर काहीच नाही आहे त्यांच्यासमोर. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा संकल्पयुक्त सेवा करणार आहे, माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही साक्षात स्वामींना फक्त एवढंच मागा की स्वामी फक्त मला तुमची साथ हवी आहे. फक्त त्यांचा साथ जर असलं ना तर दुःख तुमच्या जवळ सुद्धा येणार नाही. हा, ते तुमचं जर प्रारब्ध असतील तर त्याला ऑप्शन नाही आहे, प्रारब्ध तुम्हाला तुमचं तुम्हाला भोगावंच लागणार आहे. पण एवढंच की जर तुम्ही स्वामी सेवामध्ये असणार आहे तर जास्त व्हायचा जे प्रमाण आहे तो कमीवरती टळून जातो. आणि हे भरपूर लोकांचा अनुभव आहे की त्यांच्या आयुष्यामध्ये जर एखादा ॲक्सिडेंट व्हायचा लिहिलेलाच आहे तर तो ॲक्सिडेंट मोठाही होऊ शकतो, छोटाही होऊ शकतो. जर तुम्हाला असं लिहिलेलं आहे की तुम्ही जळणार आहे तर तो मोठी आग सुद्धा होऊ शकते, किंवा एक तुम्ही भाकरी बनवता, चपाती बनवताना थोडंसं तुम्हाला चटका सुद्धा लागू शकतो. जळायचा तात्पर्य असं आहे की जेव्हा तुम्ही स्वामी सेवेमध्ये असे, तुम्ही मोठी जर दुर्घटना तुमच्यासोबत ॲक्सिडेंट होणार आहे तर तो कमीवरती ॲक्सिडेंट होऊन तो निघून जाणार आहे आणि तुमचं त्याच्यामध्ये केसांना सुद्धा धक्का लागणार नाही, पण तो ॲक्सिडेंटही होऊन जाणार आहे. म्हणजे आपल्या नशिबात जे आहे ते सुद्धा घडलेलं आहे आणि जी स्वामी सेवा आपण केलेली आहे तिकडं सुद्धा स्वामींनी आपल्याला साथ दिलेली आहे. तर हे स्वामींचा जी सेवा आहे किंवा कोणत्याही देवाची जेव्हा तुम्ही भक्ती करता, तुम्ही सेवा करता तेव्हा हा मिळणारा फळ असतो. तरीसुद्धा तुम्हाला मी सांगू इच्छिते की स्वामी चरित्र तुम्ही जर करत आहे तर त्याचे काय तुम्हाला फळं भेटणार आहेत. तसं खूप मोठा फलश्रुती आहे ह्याची, स्वामी केंद्रातून हा आलेला आहे, जेणेकरून आपण मोटिवेट होतो की नाही आपल्याला ही स्वामी सेवा करायची आहे. किंवा जर आपल्याला वाटतं ना अरे एवढं फळ भेटणार आहे आपल्याला, तर आपण आतुरतेने त्या गोष्टी करतो, मनाने त्या गोष्टी करतो, श्रद्धेने करतो. असं नाही की करायचं आहे म्हणून करायचं आहे. त्याच्यामुळे फलश्रुती सांगणे मला असं वाटतं खूप गरजेचं आहे. तर ती आज फलश्रुती आपण बघणार आहे. तर तसं एक दोन जर असलं असतं तर मी आठवून ठेवले असते, पण खूप आहे. स्वामी चरित्र सारामृत अध्यायांची फलश्रुती काय आहे? तर सर्वात पहिला, घरातील शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पाडतील. तुमच्या घरामध्ये जे कार्य आहे ते, प्रवास तुमचा जे कुठं तुम्ही जाणार आहे ते सगळं सुखकर होईल. शासकीय जे तुमचे कामकाज आहे ते लवकरात लवकर पूर्ण होतील. घरात अन्न कधीच कमी पडणार नाही. गुरुजवळ एक हट्ट करू नये, म्हणजे एखादी वस्तू तुम्हाला, एखादी तुमची जर तुम्ही प्रार्थना केलेली आहे, तुम्ही देवाकडून काहीतरी मागलेलं आहे आणि ते तुम्हाला देवांनी नाही दिलेली आहे, तर त्यांच्या समोर अजिबात हट्ट करू नका की नाही मला हे गोष्टी पाहिजेलच पाहिजे. आणि त्याचा काय परिणाम होतो ते मी तुम्हाला नक्की, माझी मैत्रीण आहे त्यांच्यासोबत एक अशी घटना घडलेली आहे आणि हा मी स्वतः पाहिलेला आहे, ह्या म्हणजे अनुभव मी स्वतः बघितलेला आहे तिच्या आयुष्यामधलं. ते मी लगेच तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे की किती हट्ट केल्यानंतर किती दुष्परिणाम आपल्याला भोगावं लागतं. तर कधीच हट्ट करू नये, कारण जे स्वामींनी दिलेलं आहे ते स्वामी जर आपण काहीतरी मागितलेलं आहे आणि ते स्वामींनी जर दिलेली आहे तर स्वामी कृपा झाली, आणि जर स्वामींनी ती नाही दिलेली आहे म्हणजे ती स्वामी इच्छा झाली, तर स्वामीची इच्छा ही जास्त फायदेशीर ठरणार आहे तुम्हाला. कारण स्वामींना माहिती आहे की कधी कोणती गोष्टी आपल्याला द्यायची आहे आणि कधी नाही द्यायची, जसं आई वडिलांना माहिती असतं तसं. संपत्तीचा गर्व होणार नाही, चोरी टळे. तुमच्याकडे भरपूर संपत्ती जर आलेली आहे तरी तुम्हाला गर्व जे आहे, घमंड आहे, तुम्हाला धक्का सुद्धा लागणार नाही त्याचा, कारण तो पण एक विकार आहे. नाहीतर भरपूर लोकांकडे नोकरी खूप मोठी लागलेली आहे, मोठा बंगला घेतलेला आहे किंवा काही प्रॉपर्टीज अचानक त्यांच्याकडे आलेली आहे किंवा घेतलेली आहे, तर ते श्रीमंतीचा खूप जास्त गर्व करतात. मग ते एक प्रकारचा एक रोग आहे, रोग. तर ते रोग तुमच्याकडे फटणार नाही घमंडीचा, आणि तुमच्या घरी चोरी होणार नाही, चोरी जे आहे तो टळेल. सद्गुरू यांची प्राप्ती होईल तुम्हाला, कारण सद्गुरू प्राप्त होणं हा सुद्धा खूप अवघड, म्हणजे खूपच अवघड गोष्ट आहे. संबंध बाधा नाहीशी होणार आहे. जे काही बाधा वगैरे आहे तुमच्याकडे, करणी आहे किंवा जे काही बाहेर ब्लॅक मॅजिक जे सगळं म्हणतात ते सगळ्या गोष्टी होणार नाही. अंगी तुमच्या दानशूरपणा येणार, म्हणजे तुम्ही दानधर्म करणार आहे जे की खूप चांगली आहे. तुमच्या संपत्तीमध्ये तुमच्या कर्माच्या जे पुण्यफळ आहे तो प्राप्तीमध्ये वाढीमध्ये तो खूप चांगल्या महत्त्वाची भूमिका बजावतो. जे दानधर्म आहे ते दानधर्म आपल्याला करायचा आहे. संतती तुम्हाला प्राप्त होणार आहे. गुरुसेवा घडेल, तुमच्याकडून गुरुसेवा घडणार आहे आणि गुरुकृपा सुद्धा होणार आहे. कारण गुरुसेवा घडेल म्हणजे आपल्याला असं वाटतं की अरे आपण तर रोज केंद्रात जातो, पण तुम्ही हे लक्षात द्या की तुम्ही ज्या कॉलनीमध्ये राहता, ज्या घरामध्ये राहता, ज्या परिसरामध्ये राहता तिकडे आजूबाजूला किती जण जातात. आता आमच्या जर सांगितलं ना तर माझ्याच फ्लॅटचे हार्डली 2 किंवा 3 जण आम्ही जातो. आमच्या बिल्डिंगमध्ये आहे 12 ते 14 जण, तर त्याच्यामध्ये 2 किंवा 3 जणच केंद्रात जातात किंवा स्वामी सेवेमध्ये आहेत. म्हणजे याचा काय चमत्कार आहे? म्हणजे दुसऱ्यांना देवाने केंद्र तर आहे, केंद्र तर मोकळं आहे, केंद्राला कोणी सांगितलं देवाने कोणाला रोखलेला नाही की तुम्ही येऊ नका, तुम्ही येऊ नका. केंद्र सगळ्यांसाठी मोकळं आहे, पण आम्ही 2-3 जणच का जातात? कारण फक्त स्वामींनी आम्हालाच बोलवलेलं आहे, त्यांना फक्त आमच्याकडूनच सेवा करून घ्यायची आहे. तर स्वामी केंद्रात जाणं सुद्धा हा सोपी गोष्ट नाही आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल, स्वामीच्या मर्जीशिवाय तिकडं कोणी जात नाही. त्यांना ज्यांना बोलवायचं आहे ना त्यांनाच बोलवून घेणार आहे. तर तुम्ही जर केंद्रामध्ये जाताय किंवा कोणत्याही देवांच्या सेवेमध्ये आहे तर ते तुमची इच्छा नाही आहे, तर त्यांची इच्छा आहे की ह्यांच्याकडून मला ही सेवा करून घ्यायची आहे. तर हे सुद्धा सोपी गोष्ट नाही आहे, हे लक्षात ठेवा. गुरुसेवेत विघ्न येणार नाही. तुम्ही एखादी गुरुसेवा करताय तर त्याच्यामध्ये अजिबात विघ्न येणार नाही, तुमच्याकडून चांगली गुरुसेवा घडणार आहे. तुमची चित्त आहे ती शुद्धी होणार आहे, तुमची जे विचार आहे ते शुद्ध राहणार आहे. दुसऱ्यांबद्दल तुम्ही काहीही वाईट विचार करणार नाही, कारण जेव्हा आपण वाईट विचार करतो तेव्हा कुठं ना कुठं प्लस मायनसचं काम आहे. आपले चांगले पुण्य केलो, आपण चांगले विचार केलो, आपल्या कर्मातून, आपल्या बोलण्यातून एखाद्याचं आयुष्य सुधरत आहे, आपण दुसऱ्याबद्दल चांगलं बोलत आहे, त्यांना मार्गदर्शन करत आहे, तर आपलं पुण्य वाढतो. तिकडे आपलं पुण्य मायनस सुद्धा होतो. एखादी निंदा केली, एखादा वाईट होण्याबद्दल तुम्ही जर विचार केला किंवा केला तर तुमचा तिकडं मायनसही होतो. हे प्लस मायनसचा खेळ आहे फक्त सगळ्या गोष्टी. आणि तुमचे जे गेलेले धन आहे ते तुम्हाला नक्की परत भेटणार आहे. shreeswamisamarth या नामाचा जप हे खूप जास्त फलदायी आहे. दारिद्र्य दूर होणार आहे आणि तुम्हाला संपत्ती प्राप्त होणार, म्हणजे संपत्ती, संतती, सगळ्या गोष्टी, प्रवासामध्ये तुमचा ऍक्सिडेंट होणार नाही, सगळ्या गोष्टी आहे त्याच्यामध्ये. गुरुवर पूर्ण श्रद्धा ठेवून व्यवसाय प्रगती होणार आहे. स्वामीवरती तुम्ही जर विश्वास ठेवला तर तुमच्या नोकरीमध्ये म्हणा किंवा तुमचा व्यवसाय आहे तर तो तुमचा व्यवसायामध्ये प्रगती होणार आहे. गुरुभक्ती उत्तम होईल, एकदम सर्वात जास्त खूप चांगले गुरुभक्त तुम्ही म्हणून स्वीकारला जाणार आहे. तुमच्याकडून खूप चांगली भक्ती होणार आहे. गुरुकृपा सुद्धा होईल तुमच्यावरती. लहान वयातच मनुष्य सन्मार्गाला लागणार आहे, म्हणजे खूप कमी वयामध्ये तुम्ही चांगल्या गोष्टी शिकणार आहे, चांगल्या गोष्टी कर्म करायला लागणार आहे तुम्ही.
आणि योगाभ्यासामध्ये तुमची प्रगती प्राप्ती होणार आहे. धर्म भेदभाव, जे धर्माबद्दल आपण भेदभाव आहे ते आपल्या मनातून दूर होणार आहे. आपल्याला अध्यात्म ज्ञान प्राप्त होणार आहे. कुठं ना कुठं आपल्याला मार्गदर्शक सुद्धा मिळणार आहेत. आता मार्गदर्शक जे केंद्रामध्ये मार्गदर्शन करतात, जे आपली गुरुमाऊली जिकडे मी जाते त्र्यंबकला, ह्याच्यावरती व्हिडिओ टाकलेला आहे, त्यांची सुद्धा म्हणजे मार्गदर्शन मी ऐकते. चांगल्या गोष्टी आपल्या कानावर पडतात, आपण आपले विचार बदलतात, आपले विचारानुसार आपले कर्म बदलतात आणि त्याच्यानेच आपलं आयुष्य बदलतो. तर ह्या सगळ्या गोष्टी होतात, तुमच्या प्रत्येक संकटातून सुटका होऊन जाते. सेवेकरांनो, ज्यांना आपल्या जीवनामध्ये स्वामी सेवेने खरोखरच बदल घडवून आणायचे आहे त्यांनी पुढील प्रमाणे स्वामी सेवा आपल्याला करायची आहे. तर ते काय करायचं ते ह्याच्यामध्ये दिलेलं आहे की आपल्याला रोज 11 माळी जप करायचा आहे आणि स्वामी चरित्राचे 3 अध्याय करायचा आहे आपल्याला. आणि रोज तुमच्याकडे जर शक्य झालं तर तुम्ही 11 वेळा जे आहे कालभैरवाष्टक करू शकता. ही सेवा जर तुम्ही नित्य केली तर पत्रिका नशीब कितीही खराब असू द्या, तुमची पत्रिका किती खराब असू द्या, तुमचं नशीब किती खराब असू द्या, ते सगळे स्वामी तुमच्या प्रत्येक स्वप्नाची पूर्तता केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे जर स्वामी सेवेमध्ये आलेले आहे, स्वामी म्हणजे आपले जे guru आहेत ते सर्वश्रेष्ठ आहेत, देवांपेक्षा श्रेष्ठ जे आहेत आपले guru आहेत, त्यांच्या सेवेमध्ये तुम्ही जर आहेत, निस्वार्थ भक्तिभावाने तुम्ही जर करणार आहेत आणि स्वामींना फक्त तेच मागा की स्वामी फक्त तुमची साथ होऊ द्या. एक स्वामी तुमच्या जवळ जर आले ना, तुम्हाला आयुष्यामध्ये स्वामीचे पाय पकडा, फक्त आयुष्यामध्ये दुसरा कोणाच्याही पाय पकडाची वेळ स्वामी तुमच्यावरती येऊ देणार नाही, एवढं सांगायचं आहे मला. तर तुम्ही संकल्प जेव्हा करणार आहे तर स्वामींना फक्त येऊ नका मला नोकरी पाहिजे, मला मुलगा पाहिजे, मला सून पाहिजे किंवा मला घर पाहिजे, प्रॉपर्टी पाहिजे, पैसा पाहिजे, हे सगळं काहीच मागू नका. स्वामींना फक्त एकच संकल्पयुक्त तुम्ही हे करा की स्वामी मला फक्त तुमच्या आयुष्यामध्ये कोणतेही वळणावर असू द्या, माझे चांगले संकटामध्ये, दुःखामध्ये, सुखामध्ये फक्त तुमची साथ राहू द्या. फक्त बघा मग चमत्कार काय होणार आहे. सगळे काही प्रॉब्लेम सांगत बसायचं नाही, प्रत्येक क्षणाक्षण ते तुमच्यासोबत राहणार आहे. आणि संकल्पयुक्त तुम्ही सेवा करा. व्हिडिओ जे आहे अपलोड आहेत चॅनलवरती, डिटेलमध्ये कसं करायचं आहे काय करायचं आहे नक्की एकदा बघा. आणि स्वामी चरित्र केल्याने नक्की, आणि तर ह्याच्याने सर्वात मोठा फायदा की तुमच्या मनाला शांती. तेव्हा जेव्हा आपण एखादं कुकर्म करतो, एखादं कुणाचं मन दुखवतो, चोरी करतो, तर आपलं मन सुद्धा आपल्याला धिक्कारतो की नाही ही चुकीचं आहे, चुकीचं आहे. जर तुम्ही मनुष्य असताल तर तुम्हाला ही भावना नक्की येणार आहे. कारण मला स्वतःला वाटतं ज्या वेळेला मी एखादं चांगलं काम केले, जसं केंद्रामध्ये पोळ्या आपल्याला द्यायचं आहे ते काम केले, किंवा मी पाठीला गेले, किंवा दानधर्म केलो आपण, जिकडे गोरगरीब असतात त्यांना आपण काहीतरी पैसे दिलं किंवा काहीतरी अन्नदान केलं, तर आपल्या मनाला त्या दिवशी किती खूप म्हणजे असं प्रसन्नता वाटतं ना, असं वाटतं ना की काहीतरी खूप मोठं काम केलेलं आहे आपण. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही एखादं वाईट काम करता त्यावेळेला सुद्धा तुमचं मन तुम्हाला सांगतो की हा वाईट आहे, हा चांगला आहे. तर सर्वात मोठा मार्गदर्शक जे आहे आपल्या आयुष्यामधलं तो आपलं मन आहे, जो वेळोवेळी आपल्याला सांगतो की ही वाईट आहे, हा चुकीचा आहे. आणि सर्वात मोठी जी आहे स्वामी चरित्र केल्यानंतर ते आहे तुम्हाला समाधान जो देतो ना, ते त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त मला असं वाटत नाही की दुनियामध्ये काहीतरी आहे जो एक शांतता तुमच्या मनाला, एक समाधान, एक पॉझिटिव्ह जे विचार देतो की नाही आता काहीतरी खूप छान केलं आहे आज, मी खूप छान स्वामी सेवा केली आज, मी खूप छान गुरुचरित्र केला किंवा मी गुरुचरित्राची सेवा केली किंवा मी हे पारायण केले, मी एवढे पारायण केले, मी तेवढे पारायण केले. ही जी आहे ना आतुरता किंवा एक शांत किंवा मनातून जी खुशी निर्माण होते ते अमूल्य आहे. म्हणजे दुनियामधल्या कोणत्याही गोष्टी तुम्ही जर केलं तर त्याची कंपॅरिझन करू शकत नाही तुम्ही. तर हे सगळं फलश्रुती आहे याच्यामध्ये, तर तुम्ही नक्कीच करा. असं बी गुरुपौर्णिमा येणार आहे तर सोन्याहून पिवळं होणार आहे. एरवी तुम्ही करता त्या गोष्टी ठीक आहे, पण गुरुपौर्णिमा आहे तर म्हणजे आपल्या गुरुंना आपल्याला काहीतरी एक्स्ट्रा खूप चांगलं असं दक्षिणा म्हणून द्यायचं आहे, तर तुम्ही दक्षिणा काय देणार आहे तर ते तुम्ही ह्या सेवा करू शकता. स्वामी चरित्र, गुरुचरित्र, 11 माळी जप. तसं तुम्ही स्वामी सेवेकरी आहे तर तुम्हाला 3 अध्याय आणि 11 माळी हे कंटिन्यू रोज करायचंच आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. shreeswamisamarth.